चोरांबा येथे प्रस्तावित दगड खदान व स्टोन क्रेशरला ग्रामस्थांचा तीव्र विरोध. सर्वे नंबर 64 मधील खदानामुळे आरोग्य व शेती धोक्यात, उपजिल्हाधिकाऱ्यांकडून प्रत्यक्ष पंचनामा. धारूर तालुक्यातील चोरांबा येथील सर्वे नंबर 64मध्ये प्रस्तावित दगड खदान व स्टोन क्रेशर प्रकल्पास ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. रत्नसुंदर क्वेरी LLPचे संचालक यांनी सदर दगड खदान व स्टोन क्रेशरसाठी परवानगी मिळावी याकरिता अर्ज केला असून हा प्रकल्प सुरू झाल्यास चोरांबा गावासह शेजारील आदिवासी वस्तीतील नागरिकांच्या आरोग्यावर तसेच शेतीवर गंभीर परिणाम होण्याची शक्यता असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थांच्या मते सदर परिसर हा शेतीप्रधान व मानवी वस्तीने भरलेला असून दगड खदान व स्टोन क्रेशरमधून मोठ्या प्रमाणात बारीक धूळ व वायू प्रदूषण निर्माण होते. या धुळीमुळे नागरिकांना श्वसनाचे आजार, सिलिकोसिससारखे गंभीर रोग होण्याचा धोका वाढतो. तसेच धुळीतील सिलिका, क्लोराईड, मॅग्नेशियम, शिसे, तांबे, सल्फ्युरिक व हायड्रोक्लोरिक आम्ल यासारखे घातक घटक शेती पिके व वनस्पतीसाठी अत्यंत हानिकारक असल्याचे ग्रामस्थांनी आपल्या अर्जात नमूद केले आहे. मानवी वस्ती शेजारील दगड खदान व स्टोन क्रेशरला परवानगी देऊ नये असे पर्यावरण मंत्रालयाचे स्पष्ट निर्देश असतानाही हा प्रकल्प प्रस्तावित करण्यात आल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. महत्त्वाचे म्हणजे ग्रामपंचायतचा ना हरकत दाखला संशयाच्या भोवऱ्यात आहे. चोरांबा ग्रामपंचायतकडून सन 2022-23मध्ये दगड खदान व स्टोन क्रेशरसाठी देण्यात आलेले ना हरकत प्रमाणपत्र NOC duplicate असल्याचा गंभीर आरोप सरपंचासह ग्रामस्थांनी केला आहे. सदर प्रमाणपत्रावरील सह्या बनावट व डुप्लिकेट असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला असून याबाबत ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार संबंधित नाहरकत प्रमाणपत्र ग्रामसभेत कोणताही ठराव मंजूर करण्यात आलेला नव्हता.
डोंगराळ भागामध्ये याच्यामध्ये दगड तर नाही ना?
तो ग्रामपंचायत स्तरावर अधिकृत चर्चा किंवा मान्यता नसताना हे प्रमाणपत्र कसे देण्यात आले याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
ते सर्वे केला होता का तुमच्या ठिकाणी कोणी येऊन?
यामुळे सदर NOCची सखोल चौकशी करून सत्य बाहेर काढावे अशी मागणीही ग्रामस्थांकडून केली जात आहे.
ठिकाणी नवीन नवीन या ठिकाणी गट नंबर 90 आहे का तुमचा? 64. गट नंबर 64. नवीन नवीन करा, नंबर नवीन. या ठिकाणी गट नंबर 64 ज्या ठिकाणी प्रस्तावित क्रशर आणि खदान आहे त्या डोंगराळ भागेमध्ये मुबलक दगड असल्याचे व खालच्या साईडला वरच्या भागात रस्त्याजवळ काही प्रमाणात मुरुम दिसतो.
मला वाटतं जेवढं दिसतं डोळ्याने तेवढं सगळं लिहिलं आता मी. अजून काही राहिलं असेल तर सांगा.
आणि
वस्तुस्थिती पंचनामा.
सर्वे नंबर 89 मध्ये चप्पूचे झाड आहे.
कुठे ते घेतलेले
गणेश गणेश हे का?
हा हा.
अरे हे काय भूसंपादन नाही तुम्हाला मावेचा भेटायचं सांगायचं.
नाही नका मला म्हणून आम्हाला हे सर एवढंच आहे का?
अरे हे काय 5 वनस्पती असल्या काय आणि 5000 वनस्पती असल्या काय, वनस्पती आहे किंवा नाही असाच अहवाल जाणार आहे. वस्ती आहे, 1000 लोकांची वस्ती आहे म्हणून जीव गेला तर अवघड आहे गोष्ट, 2 लोकांचा जीव गेला तर चालतंय असं असते का?
नाही नाही नाही, बरोबर आहे सर.
आता काय एवढं लिहित बसलं तर मला एकेकाचे नाव लिहून काय तुमचं सर्वे चालू आहे का?
नाही
करा आता बाकीच्यांचे. अजून काही कोणता दुसरा विषय असेल तर सांगा.
नाही,
एक एक गटाचं लिहिलं तर मग झालं, तुम्ही मला त्या गावामध्ये तिकडे जाऊनही लिहावं लागेल.
मामा,
नैसर्गिकरित्या
त्या बाजूच्या बाईला बोलावून घ्या ना, नंबर आहे ना तुमच्याजवळ?
कोणतेही
हा, हरवलेल्या बाईला या म्हणा, खोरं घेऊन म्हणते हे उद्या करू.
पाणी आढळून आले नाही,
ठीक आहे, या म्हणा लवकर.
पाणी साठा आढळून आला नाही. अजून काही आहे का उल्लेख याच्यामध्ये? अजून काही रस्ता बिस्ताचं काही लिहायचं आहे का तुम्हाला? अजून इलेक्ट्रिसिटीचं काही लिहायचं आहे का? ही कधी टाकलेली आहे लाईन?
आता आता ओढले हे नाही.
आता जोडलेली आहे का? लिहून घेऊ. सदर ठिकाणी पाहिले असता या गटामध्ये MSCB चे कनेक्शन आढळून आले. डोंगराळ जमिनी म्हणजे याच्यामध्ये दगड पण आहे का? तो सर्वे केला होता का तुमच्या लोकांनी कोणी येऊन? दगड आहे का याच्यात?
आहे.
दगड आहे. लिहून घ्या एक मुद्दा. काही ठिकाणी मुरुम आणि काही ठिकाणी दगड. दगड म्हणजे आहे समजा.
स्टार्टला बरोबर दिसते ना सर, वर वर दगड आहे.
नवीन नवीन मुद्दा चालू करा. या ठिकाणी गट नंबर 90 आहे का तुमचा?
64.
64, गट नंबर 64. नवीन नवीन मुद्दा करा, मुद्दा नंबर लिहा नवीन मुद्दा. या ठिकाणी गट नंबर 64 ज्या ठिकाणी प्रस्तावित क्रशर आणि खदान आहे त्या डोंगराळ भागेमध्ये मुबलक दगड असल्याचे व खालच्या साईडला वरच्या भागात रस्त्याजवळ काही प्रमाणात मुरुम दिसतो. मला वाटतं जेवढं दिसतं डोळ्याने तेवढं सगळं लिहिलं आता मी. अजून काही राहिलं असेल तर सांगा.
आणि
वस्तुस्थिती पंचनामा.
सर्वे नंबर 89 मध्ये चप्पूचे चप्पूचे झाड आहेत.
कुठे ते घेतलेले?
गणेश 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 हे काय?
अरे, हे काय भूसंपादन नाही तुम्हाला मावेचं भेटायचं सांगायला.
नाही नको आम्हाला म्हणून आम्हाला हे सर एवढंच आहे का?
अरे, पाच वनस्पती असल्या काय आणि 5000 वनस्पती असल्या काय, वनस्पती आहे किंवा नाही असाच अहवाल जाणार आहे. वस्ती आहे, 1000 लोकांची वस्ती आहे म्हणून जीव गेला तर अवघड आहे गोष्ट, आणि दोन लोकांचा जीव गेला तर चालते असं असते का?
नाही नाही नाही, बरोबर आहे सर.
आता काय एवढं लिहित बसलं तर मला एकेकाचे नाव लिहून काय तुमचं सर्वे चालू आहे का?
नाही.
करा आता बाकीच्यांचे. अजून काही कोणता दुसरा विषय असेल तर सांगा.
नाही.
एक एक गटाचं लिहिलं तर मग झालं, तुम्ही मला त्या गावामध्ये तिकडे जाऊनही लिहावं लागेल.